पेपर फोडणे आता पडणार महागात, 1 कोटीचा दंड आणि 10 वर्षांचा तुरुंगवास. डमी उमेदवारांवरही होणार कठोर कारवाई. पेपर फुटीबद्दल शासनाकडून अत्यंत मोठा निर्णय घेण्यात आलाय. लोकसभेत पेपर फुटीचे विधेयक मांडण्यात आले असून पेपर फुटी संदर्भात कठोर कारवाई केली जाणार असल्याचं जाहीर झालंय. फक्त दंडच नाही तर पेपर फुटी केल्यानंतर थेट शिक्षा देखील भोगावी लागणार आहे. या विधेयकानुसार साधा दंड नसून पेपर फुटी करणाऱ्याला तब्बल 1 कोटी रुपयाचा दंड भरावा लागणार आहे. पेपर फुटीच नव्हे तर उमेदवाराच्या जागी दुसरा कोणी परीक्षा देत असेल, म्हणजेच डमी उमेदवार परीक्षा देत असेल तर त्याच्या विरोधात देखील कठोर कारवाई केली जाणार आहे. लोकसभेत 5 फेब्रुवारी 2024 रोजी पेपर फुटीचे विधेयक मांडण्यात आले. केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी हे विधेयक मांडले. एखादा व्यक्ती पेपर फुटीमध्ये दोषी आढळला तर त्याला तब्बल 10 वर्षांची जेल होणार आहे आणि 1 कोटी रुपये दंडही भरावा लागणार आहे. फक्त हेच नाही तर पेपर फुटीमध्ये एखादी संस्था सहभागी असेल तर त्या संस्थेला देखील परीक्षा घेण्याचा सर्व खर्च पुन्हा उचलावा लागणार आहे. कायदेशीर कारवाईला समोर जावे लागेल. म्हणजेच काय तर पेपर फुटीमध्ये शाळेचा किंवा महाविद्यालयाचा सहभाग आढळून आला तर कठोर कारवाईला संस्थेला सामोरे जावे लागणार आहे. पेपर फुटीमध्ये जर परीक्षा रद्द झाली तर रद्द झालेल्या परीक्षेचा संपूर्ण खर्च हा संस्थेला करावा लागणार आहे. संबंधित संस्थेची मालमत्ता देखील जप्त केली जाईल. नेहमीच पेपर फुटीच्या अशा बातम्या आपल्याला ऐकायला येत असतात. पेपर फुटीमुळे बऱ्याच वेळा परीक्षा देखील रद्द होत असतात व पुन्हा घ्याव्या लागतात. यामध्ये राज्य सरकारचा मोठा निर्णय समोर आलाय. पेपर फुटी प्रकरणात आता मोठे पाऊल राज्य सरकार उचलते आहे. राष्ट्रपतींनी पेपर फुटी प्रकरणात त्यांच्या भाषणात चिंता व्यक्त केली आहे. पेपर फुटीमुळे उमेदवारांना देखील त्रास सहन करावा लागतो असं त्या म्हटल्या. विशेष बाब म्हणजे पेपर फुटी प्रकरणातील तपास हा पोलीस उपाधीक्षक व सहाय्यक पोलीस उपायुक्त या दर्जाचे अधिकारी करणार असून हा तपास एजन्सीकडे सोपवण्याचा अधिकार सरकारला असेल. यामुळे आता परीक्षा पद्धत पारदर्शक होणार असल्याचं स्पष्ट झालंय. Bureau report, Saprem Marathi.